पाणी द्या, पाणी द्या, नाहीतर खुर्ची खाली करा. पाणी पुरवठा करणारे अधिकारी यांना बडतर्फ करा. पाणी पुरवठा करायला जमत नसेल तर त्या अधिकाऱ्यांना घरचा रस्ता दाखवा. फक्त वसुली करणे हे एकच काम नाही. सोलापूर शहरातील माता बंधू भगिनी, गोरगरीब जनता जनार्दन यांना पूर्वी 3 दिवसाआड, नंतर 4 दिवसाआड आणि आता 5 दिवसाआड पिण्याचे पाणी येत आहे. ज्या ठिकाणी पाणी 6 दिवसांनी सोडले त्या ठिकाणी कमी दाबाने तर काही ठिकाणी पिवळसर पाणी, घाण पाणी येत आहे. सोलापूर महानगरपालिकेचे नियोजन शून्य कारभार चालू आहे. याला वाली कोणी आहे का नाही? प्रशासन प्रमुखांचे लक्ष नाही. वसुली करण्यात अधिकारी व्यस्त आहेत. कामचुकारपणा, हलगर्जीपणा, बेजबाबदारपणा, निष्काळजीपणा करणारे अधिकारी यांना त्वरित बडतर्फ करा. आयुक्त मॅडम, तुमच्या आदेशाला केराची टोपली दाखवत असेल तर आपणही घरी जावा, नाहीतर सोलापूरकरांना विचार करावा लागेल. काय करायचे? पिण्यासाठी पाणी मिळत नसेल. हा गढूळ आणि पिवळसर पाण्याने नागरिकांची जीवितहानी झाल्यास याला जबाबदार प्रशासन राहील. सोलापूर शहरातील पाणी पुरवठा लवकरात लवकर सुरळीत करावा, अन्यथा सोलापूर शहरातील सर्व नागरिकांना घेऊन महापालिकेत किंवा वेळ पडल्यास आपल्या निवासस्थानी मोर्चा आंदोलन करणार, याची दक्षता घ्यावी, असा इशारा नगरसेवक सुरेश पाटील यांनी दिला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.